तिचा सभागृहातला पहिला दिवस होता आणि तिला शपथ घेण्याकरता ती आली होती आणि म्हणून ती मला म्हणाली की माझी पहिली शपथ आयुष्यातली आहे, तुम्ही आलं पाहिजे. आणि म्हणून मी तिच्या खास आग्रहास्तव आणि आमची इच्छा होती की तिला शपथ घेताना पाहावं म्हणून मी आलो होतो.
एक वडील म्हणून काय?
मला आनंद आहे, ज्या विधानसभेच्या जागेवर मी सातत्याने माझे वडील निवडून येत होते त्या जागेवर Sreejaya आज निवडून आलेली आहे. 50,000पेक्षा जास्त मताधिक्याने निवडून आलेली आहे, तर निश्चित मला आनंद आहे.
चव्हाण साहेब, आज सभागृहात वेगळं पाहायला मिळालं. विरोधकांनी शपथ घेतली नाही, बहिष्कार टाकला.
स्वतःच्या शपथविधीवर स्वतःचाच बहिष्कार हे अजब गोष्ट आहे. म्हणजे ही काही आज सभागृहाचं कुठलंही कामकाज नव्हतं. जे आमदार निवडून आलेले आहेत त्यांना स्वतःच्या जागेवर आसनवर पदग्रहण करण्याच्या अगोदर त्यांना शपथ घ्यावी लागते विधानसभेची. ज्या जनतेने त्यांना निवडून दिलेला आहे त्यांचा घोर अपमान आहे हा. म्हणजे हा काही कामकाजाचा भाग नव्हता, स्वतःची शपथ त्यांना घ्यायची होती आणि स्वतःच्या शपथविधीवर स्वतःचाच बहिष्कार ही अजब आहे.
त्यांचं ईव्हीएम मशीन आणि मरकडवाडीने जी काही घटना केली.
ठीक आहे, ते होईल ना. सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिल्यानंतर त्या विषयात राहिलंय काय? मुद्दा एवढाच आहे की आज कुठला तरी विषय त्यांना घ्यायचा होता. विधानसभेच्या अध्यक्षाची निवड परवा आहे आणि त्या अध्यक्षाची निवडमध्ये काय निवडून कोणी येऊ शकत नाही, बहुमत आमच्याकडे आहे आणि त्यामुळे मग काहीतरी निमित्त पाहिजे होते म्हणून आज हा सगळा उपद्व्याप केलेला आहे त्यांनी.
काय काय तुम्ही काय?
चव्हाण साहेब, अजित पवार यांना काल क्लीन चिट देण्यात आलेली आहे. विरोधक जे आहेत ते त्याच्यावर टीका करतायत.
ठीक आहे, तो कायदेशीर मुद्द्याचा भाग आहे, तो बोलण्यात काय मला स्वारस्य नाही
सत्तेत सत्तेत सहभागी झाले म्हणून त्यांना अशा पद्धतीने वारंवार त्यांच्यावरती आरोप केला जातो की सत्तेत सहभागी होतात आणि नंतर एखाद्या प्रकरणामध्ये त्यांना क्लीन चिट मिळते.
आहे. मला त्याच्याशी काही.